नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा सोयाबीन बाजारभाव, नागपूर सोयाबीन बाजारभाव, अकोला सोयाबीन बाजारभाव, वाशीम सोयाबीन बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून सोयाबीन बाजारामध्ये मोठी तेजी पाहायला मिळत आहे. Latur soybean market, Akola soybean market, Jalna soybean market, Nagpur, Washim, त्याचबरोबर पुणे असेल, मुंबई असेल, सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट आज सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव मिळाला आहे. मलकापूर मार्केटमध्ये सहा हजार रुपये. त्याचप्रमाणे जालना मार्केटमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात तेजी आहे. लातूर मार्केट असेल, अमरावती मार्केट असेल, मलकापूर मार्केट असेल, सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन बाजारभाव गेल्या काही दिवसामध्ये आपण बघितलं उच्चांकी बाजारभाव पंच्याऐंशी रुपयापर्यंत सोयाबीनला गेलेला आठ हजार पाचशे रुपये वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या मार्केटमध्ये सुद्धा जो सरासरी दर चाळीस ते पन्नास रुपये होता, आता पन्नास ते साठ रुपयापर्यंत सोयाबीन मार्केट येण्यास सुरुवात झाली आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट, त्याचबरोबर सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव आणि आवक याविषयीचे सविस्तर विश्लेषण चॅनलच्या माध्यमातून आपण रोजच्या रोज टाकत असतो. व्हिडिओ जर आपणास आवडत असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. पहिलं मार्केट आहे ज्या ठिकाणचा बाजारभाव बघायचा आहे लातूर मार्केट, सतरा हजार सातशे चाळीस क्विंटल अवकाले चार हजार ते पाच हजार रुपये प्रति क्विंटल लातूर सोयाबीन बाजारभाव सरासरी दर चाळीस ते पन्नास रुपये लातूरचा आजचा latest soybean market rate. Chikhli soybean market एकोणावीसशे छप्पन क्विंटल अवकाले चार हजार ते पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. चिखली सोयाबीन मार्केटचा सरासरी दर चाळीस ते त्रेपन्न रुपयाचा अपडेटेड रेट आपल्याला पाहायला मिळतो. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी मलकापूर सतराशे साठ क्विंटल अवकाले एकोणचाळीसशे ते सहा हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मलकापूर सोयाबीन मार्केट सरासरी दर एकोणचाळीस ते साठ रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट अपडेट रेट मलकापूर या ठिकाणचा आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे अमरावती आठ हजार नव्वद क्विंटल अवकाली चार हजार तीनशे ते पाच हजार दोनशे अकरा रुपये प्रति क्विंटल अमरावती सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेटेड रेट आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला, अकोला पाच हजार सहाशे पासष्ट क्विंटल अवकाली चार हजार ते सहा हजार रुपये सर्वाधिक टॉप मार्केट रेट अकोला चाळीस ते साठ रुपयापर्यंत आजचा दर गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी यवतमाळ बावीसशे वीस क्विंटल अवकाली चार हजार ते पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव यवतमाळ मार्केटमध्ये सरासरी दर चाळीस ते अठ्ठावन्न रुपयापर्यंतचा यवतमाळ शहराचा आजचा सोयाबीन मार्केट लाईव्ह रेट आहे. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी जळगाव चार हजार सहाशे, छत्रपती संभाजीनगर सात हजार चार हजार सातशे, सोलापूर पाच हजार रुपये, नागपूर पाच हजार रुपये, लातूरमध्ये सुद्धा पाच हजार ते पाच हजार शंभर, अकोला मार्केटमध्ये सहा हजार रुपये प्रति क्विंटल, यवतमाळ पाच हजार आठशे रुपये, मालेगाव चार हजार सातशे, चिखली पाच हजार तीनशे रुपये, पैठण चार हजार सहाशे रुपये, मलकापूर सहा हजार रुपये. त्याचप्रमाणे पिंपळगाव बसवंत, भेंडाळी, गेवराईमध्ये चार हजार सातशे एक्कावन्न रुपये, परतूरमध्ये चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, चांदूर बाजार चार नऊशे पन्नास, निलंगा चार हजार आठशे रुपये, त्याचप्रमाणे सेनगाव चार हजार पाचशे रुपये, बुलढाणा चार हजार सातशे रुपयाचा अपडेटेड रेट आहे. उमरेड डाकी चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलचा अपडेट रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी किनवट चार हजार पाचशे रुपये, बुलढाणा चार हजार सातशे रुपये, राजुरा चार हजार सहाशे रुपये, उमरेड डाकी चार हजार सहाशे रुपये. लेटेस्ट आजचा सोयाबीन मार्केटचे लेटेस्ट अपडेट रेट जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. त्याचबरोबर सोयाबीन असेल, तूर असेल, कापूस असेल, टोमॅटो असेल यांचे लेटेस्ट अपडेट रेट आपण चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज टाकत असतो.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.